कोजागिरी पौर्णिमा आहे आणि कोजागिरी पौर्णिमेचं अत्यंत महत्त्व आहे. त्या दिवशी देवीची उपासना केली जाते, चांगल्या गोष्टींची सुरुवात केली जाते. तर मी एक ना चांगलासा असा तुम्हाला उपाय सांगते. हा उपाय जो आहे आर्थिक परिस्थितीवरती आहे. बघा, आजकाल जी महागाई झालेली आहे ती अत्यंत आहे. पैशाची चणचण सगळ्यांनाच आहे. कितीही पैसा आला तरी तो पैसा आपल्याला कमीच पडतो. खूप फायनान्शियल जबाबदाऱ्या आणि चॅलेंजेस आहेत. आणि काही जणांकडे पैसा खूप येतो पण ना तो पैसा टिकत नाही. त्याला वाऱ्यासारखा पैसा हा त्यांचा संपत असतो किंवा पैसा येतो आणि कधी जातो हे त्यांना कळत नाही. अशांसाठी आणि इतर सगळ्यांनाही पैशाचा प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी हा उपाय आहे. तर काय करायचं, आपली जेव्हा हाताचा जेवढा हा साईज आहे तेवढ्या साईजचा तुम्ही दक्षिणवरती शंख घ्यायचा आहे. ओके, त्या शंखाला घ्यायचं, त्याला संपूर्ण अभिषेकाने स्वच्छ करायचा, पाण्याने गंगाजलने स्वच्छ करायचा. त्याच्यामध्ये थोडंसं गंगाजल पोर करायचं आहे. त्याचबरोबर त्यातमध्ये ते गंगाजल एक तुम्ही 5 मिनटं तसंच त्याच्यावरती ठेवून त्याच्यावरती मी जो कॅप्शनमध्ये देईल तो मंत्र म्हणायचा आहे. ते गंगाजल 5 मिनिटानंतर तुम्ही एका तामानामध्ये सोडायचं आहे. शंख स्वच्छ पुसायचा आहे, धुवून तो पुसायचा आहे आणि त्याच्यामध्ये ना थोडेसे अक्षदा, त्याचबरोबर काही म्हणजे सुट्टी जे नाणी असतात ती ठेवायची आणि एका पिवळ्या कपड्यामध्ये तो बांधायचा आणि पूर्ण त्या दिवशी तो तिथेच ठेवायचा. दुसऱ्या दिवशी उचलून तो तिजोरीत ठेवा. हे पहिलं झालं रेमेडी. दुसरी रेमेडी अशी आहे की चंद्राला अर्घ्य द्यायचा आणि त्याच्यासाठी जो मंत्र आहे तो पण मी कॅप्शनमध्ये देईल. तर चंद्राला अर्घ्य द्यायचा आणि हा जो उपाय दुसरा सांगितला आहे दक्षिणवर्ती शंखाचा, हे 2 उपाय तुम्ही करून बघा. तुमची जे पण आर्थिक परिस्थिती आहे त्याच्यावरती थोड्याफार पद्धतीने तरी नियंत्रण नक्कीच येईल. भावनेने करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल.